आज मी तुम्हाला एक खास गोष्ट सांगणार आहे की आतापर्यंत मी आतुरतेने वाट बघत होती, आज तोच गोष्ट झालेली आहे की माझं YouTube Channel Monetize झालं आहे. तर माझा युट्यूबचा प्रवास कसा होता, त्याचनंतर मला काय प्रॉब्लेम्स आले, त्यानंतर मला म्हणजे किती तरी म्हणजे अडथळे आले, तर या व्हिडिओमध्ये आपण नक्की जाणून घेऊया की व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला स्किप न करता. तर हॅलो, हाय, नमस्कार, माझं नाव आहे Pratiksha, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा हा माझा म्हणजे युट्यूब जर्नीचा प्रवास कसा होता, माझं चॅनल MONETIZE होईपर्यंत मला काय प्रॉब्लेम्स आले, त्यानंतर किती अडचणी आल्या, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर सुरुवातीला माझं काही इंटेन्शन नव्हतं किंवा माझं काही म्हणजे असं होतं नाही की मला YouTube Channel माझं स्वतःच ओपन करायचं आहे. पण मी या अगोदर व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे की माझा युट्यूबचा काही हेतू नव्हता, पण माझ्या मुलीमुळे मी माझं चॅनल ओपन केलं आणि ते मग त्यामध्ये व्हिडिओ टाकत गेली. त्याच नंतर माझे सबस्क्रायबर वाढायला सुरुवात झाली, माझा वॉच टाइम थोडा वाढत होता, तर मग मलाही इंटरेस्ट यायला लागला. मग मी त्यामध्ये इंटरेस्ट घेतला, तर माझं म्हणजे सुरुवातीला व्ह्यू सबस्क्रायबर वगैरे खूप कमी होते, पण मग मी इंटरेस्ट घेतला, त्यामध्ये डेली व्हिडिओ अपलोड करत गेली, तर मग माझे सबस्क्रायबर ही कंप्लीट झाले. तर आपला युट्यूबचा म्हणजे जो क्रायटेरिया असतो की 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करा आणि 4000 घंटेचा वॉच टाइम, हा क्रायटेरिया असतो. तर हा कसा कंप्लीट केला आहे मी, तर मी स्टार्टिंगला जेव्हा मी व्हिडिओ टाकत होती तर थोडे व्ह्यूज कमी येत होते, सबस्क्रायबर कमी येत होते, तर मग मी तरी व्हिडिओ टाकत गेली. तर व्हिडिओ टाकत गेल्यामुळे कसं आहे की त्याच नंतर मग मी लाईव्ह आली होती. आता लाईव्ह मध्ये माझे सबस्क्रायबर वाढत होते, तर माझे सबस्क्रायबर 1.5 महिन्यामध्ये 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले होते. त्याच नंतर मग वॉच टाइम कंप्लीट करायचा होता, 4 घंट्याचा वॉच टाइम कसा कंप्लीट करायचा, त्यासाठी मग मी लॉंग व्हिडिओ अपलोड करत होती. त्याच नंतर मग मी लाईव्ह येत होती, दिवसाला 3दा लाईव्ह येत होती. तर त्या लाईव्ह मुळे मग माझा वॉच टाइम भरपूर जास्त झालेला आहे. लॉंग व्हिडिओज वगैरे, मग आपले कसे 10 व्हिडिओ टाकले त्याच्यातून 2 व्हिडिओ माझे चांगले व्हायरल झालेले आहे, तर त्यामुळे माझा वॉच टाइम हा पूर्ण कंप्लीट झालेला आहे 4000 घंट्याचा. तर माझं चॅनल पूर्ण म्हणजे जो युट्यूबचा क्रायटेरिया असतो 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाइमचा, हे माझं 3 महिन्यामध्ये, 3 ते 3.5 महिन्यामध्ये हा क्रायटेरिया कंप्लीट झाला होता. त्याच नंतर मग आपण कसं युट्यूब मधून मला बरंच काही शिकायलाही मिळालं, जसं एडिटिंग कशी करायची, थंबनेल कसं लावायचं, टायटल कसं द्यायचं, त्याच नंतर हॅशटॅग कसे लावायचे, हे सर्व मला म्हणजे युट्यूबच्या जर्नीमध्ये आल्यावरच मला भरपूर काही शिकायलाही मिळालं. त्याच नंतर मग मला थोडा चांगला रिस्पॉन्स मिळायला लागला, तर मग माझा हा क्रायटेरिया पण 3.5 महिन्यामध्ये कंप्लीट झाला. त्याच नंतर मग मी चॅनल मॉनिटाईजला पाठवला, तर चॅनल मॉनिटाईजला पाठवला तर मला मेल आला की तुमचं चॅनल रिजेक्ट झालेलं आहे रियूज कंटेंटमुळे. आता रियूज कंटेंटमुळे रिजेक्ट झालं तर रियूज कंटेंट काय आहे, कशामुळे, कोणत्या व्हिडिओमुळे झालं, कारण माझे सर्व व्हिडिओ माझेच होते.
तर मला समजत नाही होतं की माझं कोणते व्हिडिओ रियूज कंटेंटमुळे आले. तर मग मी ते 4 ते 5 दिवस असा विचार म्हणजे सर्च करत होती, बरेच व्हिडिओ बघत होती की काय प्रॉब्लेम आहे, कोणत्या व्हिडिओमध्ये रियूज कंटेंट वगैरे आला. आणि आपल्याला YouTube कडून सांगत नाही की या व्हिडिओमध्ये तुमचा रियूज कंटेंट आहे, तर असं काही सांगत नाही. ते आपल्याला शोधावं लागतो की आपल्या सर्व व्हिडिओमध्ये आपलं रियूज कंटेंट कोणता आहे. तर माझं काय झालं होतं, आता स्टार्टिंगला सुरुवातीला मी थोडाफार अभ्यास तर केला YouTube सुरू करण्या अगोदर की काय करावं लागतं, पण मला हे कळलं नाही की आपण दुसऱ्या वेबसाईट वरून व्हॉइस दुसऱ्यांचा घेऊन आपली ऍक्शन फेस वगैरे आपला देतो, तर तसं त्या वेबसाईट वरून चालत नाही. ही आयडिया मला तेवढी समजलं नाही. तर मग मी चॅनल मॉनिटाईज करायला पाठवलं, तर मग माझं रिजेक्ट आलं. तर मग मला सर्व समजलं की म्हणजे समजत नाही होतं. मग मी परत री अपील केला, अपील व्हिडिओ बनवून म्हणजे परत पाठवलं माझं चॅनल. तर मला परत मेल आलं की तुमचं रियूज कंटेंटमुळे रिजेक्ट झालेलं आहे. मग त्यानंतर त्यांनी 1 महिन्याची डेट दिली रिअप्लाय करायला. तर त्यानंतर मग कसं तो माझा गॅपच झालेला आहे, कारण कसं घरी म्हणजे मी स्टार्टिंगला तर 4-5 दिवस माझे सर्चिंग मध्ये झालं. मग आपणही कसं की इतकी मेहनत केल्यावर आपलं चॅनल रिजेक्ट झालं तर आपणही डिमोटिवेट झाल्यासारखं होतं. त्याच्यानंतर घरी थोडा मेडिकल इश्यू आला, तर 1 महिना माझं चॅनल टोटली बंद होतं. मी काही व्हिडिओ अपलोड नाही केले, लाईव्ह नाही आली, लॉंग व्हिडिओ नाही, शॉर्ट व्हिडिओ नाही, काहीच नाही. तर त्यामुळे मग माझं चॅनल कसं व्ह्यूज कमी झाले, माझे सबस्क्रायबर कमी झाले. नंतर मग मी अपलोड करत होती व्हिडिओ, तर माझे सबस्क्रायबर पण कमी होत गेले. त्याच नंतर माझे व्ह्यूज पण कमी झाले. त्याच नंतर कोणतेच व्हिडिओ माझे काही चालत नव्हते, चालत नाहीये. त्याच नंतर मग मी 1 महिन्यानंतरची डेट आली, त्यानंतर मग मी चॅनल रिअप्लायला केला. तर मला 6 ते 7 दिवसानंतर मला रिप्लाय आला की तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं. तर हा आपण एवढी मेहनत केलेली आहे, तर हा प्रवासही म्हणजे आपल्याला खूप आनंद असा होतो की आपण एवढी मेहनत केली तर याचं फळ आपल्याला एक ना एक दिवस नक्की मिळतं. तर ज्यांचं कोणाचं चॅनल मॉनिटाईज व्हायचं असेल तर त्यांनी डिमोटिवेट होऊ नका. व्ह्यूज कमी येतात, सबस्क्रायबर वाढत नाही, काही प्रॉब्लेम नाही, पण आपण जर म्हणजे काम करत राहिलं, डेली डेली व्हिडिओ अपलोड केले तर आपलं चॅनल एक ना एक दिवस मॉनिटाईज होणार. आणि दुसरी गोष्ट आहे की व्हिडिओ म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ अपलोड करता, लॉंग व्हिडिओ अपलोड करता, पण जास्तीत जास्त तुम्ही लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा. लाईव्ह मध्येच तुमचा वॉच टाइम कम्प्लीट होतो. माझं चॅनल 3.5 महिन्यामध्ये मी हा युट्यूबचा क्रायटेरिया 1000 सबस्क्रायबर आणि 4000 घंटे वॉच टाइमचा कंप्लीट केलेला आहे, तर ते लाईव्ह मुळेच केलेला आहे. तर तुम्ही लाईव्ह जास्तीत जास्त येण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर माझे जसं मी 10 व्हिडिओ टाकले त्याच्यातून माझे 2 व्हिडिओही चांगले व्हायरल झालेले आहे. तर त्याचमुळे म्हणजे तुम्ही डिमोटिवेट होऊ नका, प्रयत्न करा. जसं आता कोणाला व्ह्यूज नाही येत आहे, सबस्क्रायबर नाही येत आहे, तर हार नका माना.
काम करत राहा, व्हिडिओ डेली डेली अपलोड करत राहा, नक्की तुम्हाला एक दिवस रिस्पॉन्स मिळणार आणि तुमचंही चॅनल नक्की मॉनिटाईज होणार. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. ओके, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.